हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत चिकनची झणझणीत रसा भाजी. तर त्यासाठी बघा इथं मी तीनशे ग्राम असं चिकन घेतलेलं आहे आणि त्याला स्वच्छ तीन ते चार वेळेस पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा मी इथं एक कढई घेतलेली आहे, त्याच्यात एक ते दीड पडी असं तेल घालायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की नंतर त्यामध्ये जिरं घालायचं आणि जीव जिरं व्यवस्थित फुटलं की याप्रमाणे एक कांदा चिरून घालायचा. त्यात कांदा थोडासा सॉफ्ट झाला की नंतर त्यामध्ये आपण धुवून ठेवलेलं की चिकन घालायचं आणि त्यात आपण थोडीशी हळद आणि मीठ घालून द्यायची आणि त्यात फक्त हाफ ग्लास असं पाणी घालायचं. जास्ती पाणी घालायची आवश्यकता नाही, कारण हे चिकन आहे आणि ते लवकर सॉफ्ट होतं. त्यासाठी ह्या जाग्यावर जर आपलं मटण राहिलं असतं तर आपण त्याला डायरेक्ट कुकरमध्येच वाफवून घेतलं असतं ह्याच पद्धतीने, पण चिकनला जास्ती वेळ वाफायची आवश्यकता नसते. त्यासाठी त्यात थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची. आपलं चिकन वाफलं जात आहे तोपर्यंत बघा मी इथं मसाला तयार करून घेतलेला आहे. त्यासाठी मी इथं दोन कांदे बारीक चिरून त्याची ह्याप्रमाणे करप करून त्याला काळपट होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. त्यानंतर टमाटर सुद्धा त्याच ताव्यावरती भाजून घेतलेला आहे. इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याला पण भाजून घेतलेलं आहे आणि हे हिरव्या मिरच्या, लसूण, आलं हे सुद्धा आपण भाजून घेतलेलं आहे. याप्रमाणे आता ह्या मसाल्याला आपण मिक्सरमध्ये एकदम स्मूथ असं पेस्ट तयार करून घेणार आहोत. आणि त्यानंतर बघा इथं जी आपली शेव असते किंवा गाठी शेव असते ती घेतलेली आहे, ही सुद्धा या मसाल्यामध्ये आपण ग्राइंड करून घेणार आहोत. पण ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला रसा पातळच आवडत असेल तर ही शेव नाही घातली तरी चालेल, पण जर तुम्हाला रस्सा थोडा घटसर हवा असेल तर तुम्ही ह्याप्रमाणे शेव त्याच्यात घालू शकता. तुम्ही शेवच्या ऐवजी इथं बेसन पीठ भाजून सुद्धा घेऊ शकतात, तरी सुद्धा आपली चव व्यवस्थित लागेल. तर बघा आपण मिक्सरमध्ये एकदम स्मूथ असं मसाला तयार करून घेतलेला आहे. त्याच्यात तुम्हाला वाटलंच तर थोडं थोडंच पाणी घालायचं, जास्ती पाणी घालून मसाला तयार करायचा नाही. तर बघा भाजी बनवण्यासाठी मी इथं एक कढई घेतलेली आहे, त्याच्यात तीन पड्या असं तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यात एक तेजपत्ता घालायचा आणि आपण जो मसाला मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला होता तो घालायचा. या मसाल्याला आपण तेलमध्ये एकदम व्यवस्थित परतव परतवायचा, जे करून आपली भाजीला एकदम छान अशी चव वाढते. या टायमाला आपण गॅसची फ्लेम थोडी स्लोच ठेवायची, एकदम फुल गॅसवरती हा मसाला भाजायचा नाही, नाहीतर तो खाली कढईला चिटकून जातो. आणि त्याला तेल सुटेपर्यंत भाजायचा.
तर बघा, आपला मसाला व्यवस्थितशीर भाजला गेलेला आहे, त्याला कडाला तेलसुद्धा सुटत आहे. आता त्यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. तर बघा, त्यात मी एक चम्मच असं लाल मिर्च पावडर घेतलेला आहे, एक चम्मच असं धना पावडर, हा गरम मसाला आणि हाफ चम्मच असा काळा मसाला घेतलेला आहे. आणि त्याला सुद्धा आपण व्यवस्थितशीर भाजून घ्यायचा. तर बघा, आपला हा मसाला सुद्धा व्यवस्थितशीर भाजला गेलेला आहे, त्याला सुद्धा कडाला तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण त्यामध्ये जे आपलं वाफून ठेवलेलं चिकन होतं ते घालायचं आणि चिकन घातल्यानंतर आपण त्याला सुद्धा मसालामध्ये व्यवस्थितशीर मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला ज्याप्रमाणे रस्सा पातळ किंवा घट्ट लागतो तसं त्याच्यात पाणी घालायचं, पण पाणी आता आपण गरम पाणीच घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. तर बघा, आता मी त्यामध्ये एक ग्लास असं पाणी गरम करून घालत आहे. तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे त्याच्यात पाणी घालू शकता. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही ह्याचप्रमाणे ही भाजी नक्की करून बघा. ही भाजी आपल्या भातासोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खूपच टेस्टी लागते. तुम्ही नक्की एकदा ह्याप्रमाणे ही भाजी करून बघा. आता त्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं, पण लक्षात ठेवायचं आपण आधीच जेव्हा भाजीला वाफत होतो त्यावेळेस सुद्धा मीठ घातलेलं आहे, तर चव घेऊनच त्याच्यात मीठ घालायचं आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. आपण आधी सुद्धा कोथिंबीरचा वापर केलेला आहे म्हणून आता थोडीशीच कोथिंबीर घालायची. आता आपण ही भाजीला किमान सात आठ मिनिटांपर्यंत सीम आचेवर ह्याचप्रमाणे उकडू द्यायची. ही भाजी जितका वेळ सीम आचेवर उकडते तितकीच टेस्टी बनते. तर तिला एकदम फुल आचेवर पटकन उकडून बंद करायची नाही, तिला स्लो एकदम स्लो तिला उकडू द्यायची, जे करून तिची चव खूपच वाढते.